नमस्कार, मी माझ्या अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आलो आहोत गणेगाव येथील ज्येष्ठ नागरिक असलेले, म्हणजे साधारण नव्वदी पार केलेले भगवंतराव तांबे यांना भेटण्यासाठी. त्यांचं जीवन राजकीय, सामाजिक सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण झालेलं आहे. अशा भाऊंना आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहे. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, आपलं बालपण कुठं गेलं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
बालपण आमचे इथंच गावात माडी होती, चौघ भाऊ होतो.
हां हां.
तर मी त्या शेवट चौथ्याचा मुलगा.
हां
मला तीन बहिणी होत्या, एकटाच मी मुलगा.
हां हां. हां, एकटं.
मग इथंच चौथीत शाळा शिकलो, चौथी.
हम्म हम्म
आणि मग शेतीत काम करायचे थोडं. ते झाल्यानंतर मग मामाची आमची आई अवसरीची.
हम्म. अवसरीच्या.
हा, मग तिथं शाळेत गेलो.
हां. हम्म.
मग चौथी, पाचवी, सहावी, सातवी झाली, पण परीक्षा नाही दिली.
हां.
मग हा
मित्र परिवार कोण कोण होता सातवीला?
बरे बरेच जण होते. हा, वाण्यांची दोन मुलं होती, गावातली होती, ते वारले समजा आता.
वारले.
हा, नाही तर बरीच होती. चौथीपर्यंत चांगली शाळा होती, गावातच होती चौथीपर्यंत.
हम्म बर.
तिथेच मग मित्र परिवार समज समजा बा मित्र होतं, बरेच मित्र होतं, मला लय मित्र होते.
हम्म हम्म.
मग तिथं आम्ही मग काय काय मग मग नाट्यपाट्या खेळायचे, काय काय मला होत होतो खेळात तिथं शाळेच्या जवळ.
शाळेचं.
हा,
गुरुजी कोण होते?
एक इथं जो होतं तेव्हा वाळेकर गुरुजी होता बघा, पिंपरीचा वाळेकर.
हां. हम्म.
आणि तिकडं ना अवसरीला हेडमास्तर भोर मास्तर म्हणून होते, पटका बांधलेला.
हम्म. हम्म हम्म.
आणि विनायक गुरुजी होते मला ते पाचवी, सहावी, सातवी परीक्षा नाही दिली, पण विनायक गुरुजी म्हणून ब्राह्मण होते कोण, पण विनायक गुरुजी जाड गेला.
हां. गुरुजी. बरं.
अवसरीला तिथं सातवी केली मी, परीक्षा नाही दिली.
त्याचा उपयोग तुम्हाला पण पुढच्या आयुष्यात चांगला झाला ना.
हा,
ज्यावेळेस तुम्ही ग्रामपंचायत सदस्य झाले, सोसायटीवर गेले, त्यावेळेस त्या शिक्षणाचा उपयोग झाला ना.
तर पण ग्रामपंचायत स्पर्धेत मी नेहमी असायचं मी.
हां हां.
हा, ग्रामपंचायत सदस्य प्रत्येक वर्षी असायचा.
हम्म.
आणि सोसायटीचा चेअरमन दोन तीन वेळा झालो.
हम्म हम्म.
एवढंच की सरपंच होता नाही आलं, कारण आमचे समाज थोडा आणि बारंगा समाज मोठा, तेव्हा सरपंच ते नाही, सभासद उपसभासद हा नेहमी व्हायचा.
हम्म. हम्म. काय का काय हरकत नाही, पण समाजाची सेवा तर करता आली ना तुम्हाला. हम्म.
आणि नेहमी त्या मी याच्यात असायचा नेहमी.
हम्म. बरं, आता शाळा संपल्यानंतर तुम्ही शेतीला सुरुवात केली.
तसं हा, मग शेती.
हा.
मग अवसर येऊन शाळेत आलो ना, जे शेतीला लागलो लई शेती.
आता शेत हां. हम्म.
मग मग सकाळचं उठलो, बैल मग चार सहा यायचे, चारी चारी तिथं हे करायचं, पेरायचं, हे करायचं आणि घरी यायचं.
हां. हम्म. हम्म. हम्म.
मग संध्याकाळी बार सहा सात वाजता बैल चारायची.
बैल किती होती त्यावेळेस?
सहा बैल होती.
आणि अं, दुभती जनावर?
गडी एक होता, गडी होता नायकाचा.
हां हां. किती शेती होती त्यावेळेस तुमची?
पहिली थोडी होती शेती बरं का. मागून आम्ही वडिलांनी आम्ही वीस पंचवीस एकर शेती घेतली पहिली.
हां. हां.
पहिली थोडी होती इथं.
ते- ते- म्हणजे शेती वाढवली तुम्ही, वाढ झाली शेतीत.
हा हा मग वाढ वाढल्या. इथं पा सहा एकर पंधराशे रुपयाला घेतली. इथं डोंगराच्या जवळच आहे बघा.
हां हां.
वरती एक विहीर खांदली आम्ही मंडळीने आम्ही.
हां हां.
तर रांजणगावहून पाणी शेवटायचं आणायचं तिथून.
हां हां.
इथं तर हे नव्हतं.
काहीच नव्हतं. हा.
रांजणगाव पाणी शेवटायचं आणि बो बोरिंग सुप्याहून आणायची बघा, सोपा आपला नगरचे.
हां हां. हा, नगरच्या तिथला.
मग ते विहीर केली. मग विहीर मग झाली. मग बा मंडळी विहीर बागायत मग ती एकटी करायला लागली, इंजन हे करून ती.
हम्म.
आणि मी आपल्या ह्या शेतीवर मग दुसरी जमीन घेतली तिकडं आठ आठ हजाराला दहा एकर वाण्याची.
हम्म. हम्म.
त्या वाण्यांना लय जमीन होत्या, ती घेतली.
हम्म. हम्म. हम्म.
आणखी एक इथं चार एकर दहा हजाराला घेतली बाबा विहीर शेजारची ती एक.
हां हां.
आणि इकडे बी सात आठ एकर आठ नऊ हजाराला घेतली. म्हणजे एकूण साठ एकर जमीन झाली आता.
हम्म, हम्म. या जमिनी किती वर्ष कोणत्या साली घेतल्या?
हा आता ते साल आता नेमकं पन्नासच्या आतलं.
कोणत्या साली घेतल्या आठवतं का? पन्नासच्या आत.
हा, मी पन्नास नंतर इकडे आलो.
हां. आता शेतीतलं उत्पन्न कसं व्हायचं त्यावेळेस?
हा,
शेतीतलं उत्पन्न काय काय असायचं?
ज्वारी, बाजरी, मूग, करड्या तीस तीस चाळीस पोती करड्या होत्या. करड्या तीस चाळीस पोती.
करडाय का?
आता तुम्हाला करडे तर माहीत पडेल का?
नाही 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 नाही.
चाळीस पोती करड्या आम्ही जोडायचे पाच पाच गडी घेऊन, पाच पाच सहा.
घर घर तर फुल भरत असेल फार करड्याने.
हा
घर अख्खं फुल भरत असेल अंगण.
हा मग ठिक्या करायच्या पोत्याला दाण लई पोती लागायच्या ना, पाच सहा याच्या ठिक्या करायच्या अशा चार सहा आणि त्या भरायच्या ठिक्या.
हा. हम्म. हम्म. हम्म.
पोती लई लागायची ना, मग ठिकी बनवायची पाच सहा पोत्याची, म्हणजे पंचवीस पोती दाणं बसतात.
हा हा. हा हा. बसायचं.
ज्वारी, बाजरी.
बरं.
हा, तर आम्ही लई कष्ट केले.
अरे,
करडाय केला तीस पोती करडाय एक तीस पोती.
आता हा माल कुठे विकायचे त्यावेळेस तुम्ही?
हा,
माल करडईचं विकायला कुठं न्यायचे तुम्ही?
आम्ही यायचे तळेगावला, शिरूरला, हा, भाज्या काही शिरूरला नगर नगरला सुद्धा विकल्या भाज्या.
हम्म, हम्म. म्हणजे जायचे कसे इथून?
हा,
त्यावेळेस इथून जायची सोय काय असायची?
गाडी इथून कोंढापुरीला न्यायची आणि कोंढापुरीच्या आपल्या गाड्या आहे ना या, मग त्या गाडीत नगरला शिरूरला न्यायचं मग.
मग कुठ हा. हम्म, हम्म. मग इथून नेताना बैलगाडीत न्यायचे का ट्रक बिक होते?
हा,
इथून नेताना बैलगाडीत न्यायचे का?
इथून बैलगाडी, डोक्यावर गाडी असावी बैलगाडी, इथून बैलगाडी न्यायची तिथं आपलं मग नगरला आम्ही काय टायमाला नेला शेंगा हे ते तिथून मग गाड्या मिळायच्या.
हा हा हा. हम्म. अरे वा. हम्म.
रोड असता इथे रोड बा गुराला गडी असायचा, पाच सहा गाया असायच्या, पाच सहा बैल असायची.
हम्म, हम्म.
गडी गावरान म्हणून तेव्हा गावदर होता. समजा गाया गुरा न्यायच्या गाव आमच्या इथे जवळजवळ पाचशे गाय राहते, पाचशे एकर ह्या भागाला एवढं गाय राहते.
हा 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 हा. तिथं गायरान न्यायची चारायला.
म्हणजे गुरं न्यायचे मग नायकाचं पोर होतं ते आपलं गुरं न्यायचे, त्याला दहा वीस रुपये महिना गाईला मागं द्यायचं आणि मग संध्याकाळी त्यांना खायला टाकायचं.
हा. हम्म, हम्म. तर गाव, जुन्या गावाविषयी जरा माहिती सांगा ना.
हा,
तुमचं गाव पूर्वी कसं होतं सांगा ना.
पूर्वी आमचं गाव लई मारवाडी होतं बघा.
हम्म.
त्या देवळापासून आमच्या माडीपर्यंत दोन्हीकडून फुल मारवाड्याची होती वाडी, मोठी मारवाड्याची पेठ होती.
हम्म. पेठ होती हा.
हा, मारवाडीचे शिरूरचे यांचे मारवाडी होतं. माझ्याबरोबर पण दोन मुलं होती, शिका माणिक लुणावत आणि एक इंद्रभान लुणावत.
हम्म, हम्म.
पण ती गेली, म्हणजे एक नगरला गेला आणि एक याला गेला, पुण्याला गेला, दुकानं टाकली.
पुण्याला. हम्म, हम्म.
आणि मग तिथून मोठं जे पडती हे झालं तेव्हा मग पेटच बंद, नाही तर लई पेट फुल चालले तर असं वाहण्याचे असं हे रांगोळ्या काढून हे करून, आणि बैल जनावर होती त्यांना पण.
हम्म. आणि कशा
आणि मोठाले वाणी होते तर मो मोठाले पंधराशे एकर जमीन शिरूरपासून तर गोंडपरी मोठे बाई म्हणून आलेलं रसिक शेठ म्हणून त्याला बी पंधराशे एकर जमीन. तो रसिक शेठ तर मोठा झालता बघा.
रशी शेठ. हा हा, रशी शेठ झाले.
हा, रसिक शेठ आज अधिकारी झालता, निवडून त्याला दिलं नाही, माझ्या बरोबरीच होता, पण निवडणूक त्याला नाही दिली निवडून वाहिन्यांनी, असं होतं.
हम्म. हम्म. हा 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 हा.
नाही तर लय मोठा माणूस रसिक शेठ, त्यांनी शाळा बांधली मागे पडेल.
अन तुमच्या हा. तुमच्या गावाचं नाव आज अं, त्यांच्यामुळे घेतात ना.
हा, आमच्या गावात तसं वाणी हे पेठ लय मोठी होती.
हम्म.
रांजणगावला पेठ नाही इथं इथं एवढी पेठ आमची चांगली होती आणि मोठाली वाणी होती अगदी.
हम्म. तळेगाव नंतर तुमचंच नाव घेतात ना गणेगाव.
हा
तळेगाव नंतर तुमच्याच गावाचं नाव घेतात ना मोठं बाजारपेठ म्हणून.
हो हो हो. हम्म. आणि मग आम्ही इथं काही टायमाला इथून काहीतरी नेऊन तळेगावला पायी जायचं मधून पाच सात सात आठ किलोमीटर आहे बघा.
हा, मधनं. हा हा.
आणि तिकडून पायी यायचं तर इथं विहिरी आमच्या पाणी पाणी प्यायचं, मध्ये पाणी नव्हतं काय बघा.
हा हा. मध्ये काय नाही. हम्म, रस्ता नाही.
तिथून तळेगावातून निघालो ना पाणी प्यायला, आमची शेती तिथे बारव आहे मोठी गावचीच फवाराची काळजी, त्या बाजत पाणी प्यायला यायचं.
हम्म. हा हा. हम्म.
मोठं सरदार कोण होतं?
हां,
सरदार होतं ना कोणते तरी पवार?
पवार होता ना, परवाचा वाडा आहे राजाचा, राजाचा हे होता अधिकारी होता राजाचा, मोठा वाडा आहे आमच्या शेजारी खालाकून.
हा. हम्म, हम्म.
आणि गावकूस होता, बाहेर घर नव्हते बघा, इथून गावकूस असा गेला.
हम्म. हम्म.
आणि आता नंतर मागे समजून नाही तर गावकूस राहत होती समजून, बाहेर नव्हती कोणी.
सगळं आतमध्ये गाव, गणेगाव अख्खं गाव कसत होतं बा आतमध्ये.
अगदी मस्त होतं.
हम्म.
बाया माणसं देवळाची इथून चालली ना तर बिन वाहना घालून बाया जायच्या पेठत.
हम्म.
आमच्या वाड्यापर्यंत पेठ होती मोठी, चांगली मोठी पेठ होती, दोन्ही बाजूनी मारवाडी, लय मारवाडी.
हम्म. तो काळ किती चांगला होता, काळ चांगला होता तो.
हा, लय काळ चांगला मस्त होता. वाणी हे ते आणि द्यायची बँके त्यांनी जमिनी घेतल्या दोन दोन चार चार मनावर, चार चार दहा दहा एकर.
हम्म.
मग एवढी पंधराशे ना अठराशे एकर कशी झाली?
कसे झाले?
तुम्हाला दिलं धान्य, तुम्हाला नाही धान्य किंवा पैसे मिळले, मग द्या ही पाच एकर, मग द्या हे दहा एकर, अशी जमिनी घेतल्या.
हम्म. हम्म. असं जमीन झालं.
ते मग लई मोठा लई ते वाली हो. शिरूरला गेलो, माणिक शेठ म्हणून मोठा वारदा होता माणिक शेठ, त्या फुलभाऊचाच पुतणी होता बघा.
हम्म. हम्म. मनीष. हा हा.
हां, मग तिकडे गेली काही काही शिरूरला केली नाही. इंधन मानी माझ्या जोडीचं एक नगरला गेला, एक पुण्याला गेला. म्हणजे कोण
इंग्रज लोक.
इंग्रज होती बरं का, ती फौज काय माझ्या नजर नाही, पण आमच्या बारवाची तिथं दोन्ही त्यांनी पाडल्या म्हणजे इंग्रजाची स्वारी आली, मग त्यांनी दोन बिन पाडली, हे केली, अशी करायची इथं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
नाही तर पण ती समक्ष मी नाही पाहिली इंग्रजाची, पण ती यायची म्हणतात.
हा हा. हा.
इथं बी विहिरीच्या गिऱ्याची पाडापाड केली, उलवली ती माणसं आली म्हणजे पाडायची गोड काढल्यानंतर मला असायचं आणि त्या गोड्याचे आणि मग ते पाडापाड करायचे आणि बाजारा याला त्याला.
हम्म. हा. चला.
पण माणसं नाही आठवली, पण भूतकाळ नुसतं आठवते.
हम्म. हम्म. हा, तुम्ही लहानच होते ना त्यावेळेस.
हा, नाही ते गावाच्या बाहेर माणूस नव्हतं.
हम्म. हम्म.
इथून आड्या हे पड्याला कोण कोणतंच नव्हतं माणूस गावाच्या बाहेर.
हम्म. हा, ते गाव कसंच होतं त्यावेळेस म्हणलं होतं.
गावकुस मोठा होता.
हम्म.
आता अजून जे दावडीला बघा गावकुस आहे, दावडीत आमची बहीण दिलेली अजून गावकुस आहे दावडीला, बारीक छोटा पण गावकुस आहे.
हा हा. हम्म.
आणि बाहेरून चर नायात यावं कोणी म्हणून इतकं हे होतं.
हम्म. हम्म.
तसं आमचा बी गावकूस होता, पण गावकूस मला नाही आठवत, पण पवाराचं मोठं तिथे आहे, दहावीस खोल्याचं मोठं जाग आहे पवाराचं.
पवारांचं.
हा, एक ब्राह्मणाचा सुद्धा लई मोठा वाडा होता बा, ब्राह्मण सुद्धा मोठाले होते इथं, त्यांचा मोठा वाडा.
हा हा. हा हा.
मग त्या जमिनी बिमिनी कुळ कायद्याने याने त्याने गेलं नाही, लई जमिनी त्यांना होत्या, लई भरपूर जमिनी होत्या.
हा, ते काय.
आणि गायरानं बी पाचशे एकर गायरान होतं आम्हाला.
हम्म.
इथं आल्यारून समज गायरान पाचशे एकर.
गायरान त्यावेळेस.
आता लोकांनी कुळ कायदा हे ते करून आलं.
हा, गा गायरान होतं म्हणून जनावर पण भरपूर होती ना.
जनावर होती, गाय होत्या सात आठ दहा, बैल पाच सहा.
हम्म.
मग गाय सोडून सकाळी गेलं मग ते संध्याकाळी यायच्या.
आता तुमच्याकडे सुद्धा बैलगाडी होतीच ना?
हा हा बैलगाडी होती ना.
बैलगाडी होती ना तुमच्याकडे? बाहेर जायचं म्हणलं बैलगाडीच प्रवास.
हा बैलगाडी होती.
लग्नाला जाणं हे ते सगळं बैलगाडी.
हा बैलगाडी सोडून आम्ही धान्याचं बघा तुम्हाला सांगतो, बंदी होती ती इथून रातच्या गाड्या आम्ही तळेगावला यायचो.
हम्म. बंदी म्हणजे काय होतं?
दहा धान्याची बंदी केली होती.
हा.
मग इथून आम्ही तळेगावला बाजरी यायचं न्यायचं रातचं गाड्या दोन आणि यायचं.
हम्म. हम्म.
दोन तीन खेपा केल्या मी, धान्याला बंदी होती तेव्हा.
हम्म. हम्म. बंदी म्हणजे त्यावेळेस नेऊन विकायचं.
हा आणि मग तेव्हा बघा इथून गाड्या भरून जायचं ते तळेगावला सरपंच आणि त्या वाघोलीच्या तिथे खाली एक याची हे तिथे जाऊन विकायचा बघा. मग दुप्पट भावाने बंदी होती गण तेव्हा, दुप्पट भावाने विकायचं.
हां. बंदी होते तरी पण
मग तिकडं व्यापारी आजूबाजूला तिकडे भरपूर असायचे.
हम्म.
हां
आता उत्पन्न किती व्हायचं त्यावेळेस तुम्हाला?
हां
उत्पन्न किती व्हायचं? ज्वारी, गहू?
भरपूर व्हायची ज्वारी. तर मी तुला सांगितलं ठिक्या करीत होतो आम्ही.
तरी नाही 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 किती पोती व्हायची?
प ठिक्या बावी पण पंचवीस पंचवीस पन्नास पंचवीस पोती झाली, क करडे झाली तीस चाळीस पोती एक साल.
अरे बाप, आ- आता होईल का एवढी?
हा आता का आता एवढं ढापायचं आम्ही, जोडायचं पाच सहा गडी घेऊन असं काठ्यानी काटे बिटे पण काही नाही, तेव्हा काय वाटत नव्हतं.
आता? हम्म, हम्म. अं, तब्येती तशी असतील.
हां हां तब्येत चांगली होती.
खाणं चांगलं असेल तब्येतीला काय अडचण नव्हती.
हां आणि तेव्हा वाटत नव्हतं कारण मग मागून आम्ही वाड्यात होतो, मग इथं आलो थोडं राहाया करता.
हम्म.
तेव्हा इथे हे बघा ते गोबर रेस केला आम्ही इथे बाहेर आलो वाड्या नको वाड्यातून लई गर्दी झाली, इथं आलो काय ते गोबर रस केला बघा.
हां हां हां
मी इथं खाली दोन चार खान बांधलेले होतं तेवढं तेवढं ते राहायचं.
हां. हम्म, हम्म. मग तिकडून इकडं आले तुम्ही राहायला.
हां हां नाही जुनं घर आम्ही का कुठं कापायला गोंडा बैलगाड्या आणि तिथून कापून आणायचे जुनं घर केलं, कापून आणून लिंब घ्यायचं कापायचं आणि मग ते घर केलं लिंब कापून जुनं घर.
हां हां हां. ते घर जुनं घर. आणि अं, तुमच्याकडे ट्रक पण होते का?
हां
ट्रक होती का मोठ्या गाड्या?
हा हा ट्रक घेतली होती ना.
हां हां
हा पाच एखादा डोंगरला नेली ती.
हां. ते कशावर असायची? उसावर का?
हां
ऊस ऊस व्हायला होती ना?
ऊस वाया ते येळवे पाटील आम्ही येळवे पाटील तुमच्या असं ध्यानात येळवे पाटील वर हा वर वर याचा शिक्रापूरचा.
हां हां. विरळ पाटील अजून कोण होते?
ते आम्ही दो हां आम्ही दोघं गेलतो करा डोंगरला एक दोन महिने आणि दरेकर म्हणून एजंट होता, काय काय दरेकर म्हणून होता, तर नाव नाही त्याचे, बुवा दरेकर.
हा, विरळ पाटील अजून कोणतरी होतं ना शिक्रापूर? हा, काय नाव त्यांचं? हा, बुवा का? हा हा.
इथंच शिक्रापूर उलटा राहायला होता.
हा.
आमच्या गाड्या घेऊन गेला, महिनाभर हे केलं.
हम्म. नंतर तुम्ही अं, ग्रामपंचायतमध्ये सदस्य झाले तर ते ते हा नाही नाही कि- अं, किती?
पण नेहमी होतो, ने नेहमी होतो, पण सरपंच नाही, कारण जथा आमचा थोडा, सरपंच होऊन नाही गेलं, जथा लय थोडा आमचा.
हा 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 हा. पण पण त्या
सोसायटीचं मी दुकान एक वर्ष दोन वर्ष चालवलं दुकान सोसायटीचं.
कशाचं? स्वतःच दुकान होतं का?
हा, दुकान घ्यावं असतं सोसायटीला घेतलं, मी दुकान चालवलं एक वर्ष, शिरूरमधून आणायचा आणि चेअरमननी विकायचा.
हा हा. हम्म. हम्म.
हां, त्यामध्ये पंचावन्न छप्पन सत्तर असे काहीतरी काळ असेल.
हा हा.
हां, जुनं, आता नाही काही.
जुन्या काळातच, आता नाही राहिलं ते. हा. जाऊ द्या, मुलांची नावं सांगा, किती कोण कोण होतं?
एक माणिक, शिवाजी आणि शहाजी.
हा हा. हम्म. हा.
हां,
तीन मुलं. आता माणिक काय करतोय?
माणिक पुण्याला काय धंदा बिंदा करतो, रिक्षाचे चांगलं, त्याची मंडळी शिक्षिका आहे.
हा. आणि हा. आणि नातू?
आणि त्यात आणि त्याचा पोरगा परदेशात गेला लग्न करून, त्याचा पोरगा.
हा हा हा. हम्म.
मग काय, आणि त्याची लग्न इथेच आम्ही केलं आणि त्याची बायकोसुद्धा परदेशात गेली.
हम्म. माणिकचं झालं, नंतर दुसरं अजून दुसरा मुलगा?
शिवाजी
हा, शिवाजी कुठं असतो?
तो पोलीस खात्यात आहे, पुण्यालाच आहे, आपला राहायला भेकरे नगर, ते जे मंदिर आहे ना तिथं भेकरे नगर.
हा हा. पुण्याला जातो. हा हा. हा हा. तिथं राहिलंय. आणि त्यांचा मुलगा?
हा, तो शिवाजीचा मुलगा तर एक कामाला आहे आणि एक शाळेत जातो अजून, एक कामाला.
हा. बर. आता अं, शहाजीरावांविषयी सांगा.
हा,
शहाजीराव, शहाजींना किती मुलं आहेत?
शहाजी हे दोनच मुलं आहे काय, शहाजी दोनच काय, एक दादा आणि सुमित,
हा हा. सुमित आणि आम्ही दोन दोन मुलं आहेत.
दोन दोनच मुलं आहे.
त्यांचं शिक्षण चालू असेल?
हा
शिक्षण चालू आहे ना त्यांचं?
हा, शिक्षण एका शिकत नाही, एक आपला शेती होईल, ट्रॅक्टर घेऊन जातो काहीतरी आणि तो जनावराला खायला बारावी झालेली आहे त्याची बी, तसं काय झालं नाही, पण जास्त नाही.
हम्म. हम्म. हा हा.
पण एक प्रमाणे एक सुमित जातो कामाला, चांगला याच्यावर शिकत आहे अजून.
हम्म. तुमच्याकडं आऊत आखणं बिकणं ते त्या कामं सगळी केलेली असते तुम्ही.
हा हा, नांगर राखायचो, असं नांगर धरायचो, सहा सहा बैल आमची, चार पाच असं एखादा नाही गडी नांगर सहा बैल, चार चार महिने नांगर चालायचं.
हा हा हा. हा. सहा बैलाचा. हा. आणि पेरणी पण तशीच?
हा
पेरायला पण तेवढीच का?
हा, पेरायची तेवढीच पेरायचं आम्ही.
हम्म हम्म.
अहो तिथून पाच दोन मैलाहून पाबार छानली गावात नेतो, फन मोडलं काय करी, मग पाबार डोक्यावर घ्यायची थानायची, इथं सुटतात ते बसून कुठून न्यायचं.
हम्म. हम्म. हा हा. तेवढी रग होती, ताकद होती ना.
हा, आणि त्या गावाला काय झालं, इथून चाललं पाहिजे त्याला तेव्हा सायकल नव्हती, शिक्रापूर सुद्धा माहीत नव्हती बघा.
हा? हा.
मग तळेगावला जायचं, तिथं सामान घ्यायचं, मधून यायचं मागून.
हम्म. बरं, आपलं आता नव्याण्णव नव्वद ब्याण्णव वय चालू आहे.
हां,
आता सगळं समाधान आहे. आता काय करायचं राहिलं काय नाही, सगळं शांतता आहे सगळं.
काय नाही आता, आणि काय नाही, शांत आहे मी, काय नाही.
चा चा चालून फिरून आता सगळं व्यवस्थित आहे.
मंडळी शांत आहे, काय बोलत नाही. मुलं चांगली आहे अगदी, मुलं बी नातू बितू समजे चांगली आहे बघा.
सगळे सांभाळतात तुम्हाला, चांगले जपतात.
हां, जपतात समजा, लई मंडळी जपतात समजी, मुलं बी नातू बी लई जपतात बघा.
हां. <laughs>
अतिशय जपतात जमा, मी सत्य सांगतो की मुलं सुद्धा चांगली जपतात. सकाळच्या पाहिजे आपलं हरिपाठ वाचतो तेवढं, सकाळच्या पाहिजे आंघोळ करतो पाचला, हरिपाठ वाचतो बस.
हम्म, हम्म, हम्म.
हरिपाठ.
तुम्ही एकुलते एक आणि अं, बाकीचे चुलत भाऊ असतील ना? बाकीचे बाकीचे चुलत भाऊ असतील ना?
हां हा, चुलत भाऊ दाखल्याला फक्त मी एकला, चौघजण भाऊ, थोड्याला तिघं, त्याच्या दाखल्याला तिघं, त्याच्या मधल्याला तिघं, आणि मी एकला.
हम्म, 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 हम्म.
तर मला तीन बहिणी, बस मी एकलाच होतो चौ चौथ्या नंबरला, चौघ भाऊ होतो.
हा. हम्म. हम्म. ते मोठं खटलं होतं ना काय?
हां हा हा हा.
मोठं खटल्याचं घर होतं त्यावेळेस. हा, वडिलांच्या वेळेचं.
वडील लय कष्ट करायचे शेतीत, कष्टात उतरले.
हम्म. बरं भाऊ, आता तुम्ही तुमच्या जुन्या काळातली छान माहिती सांगितली आमच्या प्रेक्षकांसाठी, त्याबद्दल मी प्रेक्षकांच्या वतीने तुमचा आभार मानतो आणि आपली मुलाखत संपली असं जाहीर करतो. नमस्कार.